एक पाचवी पास जरांगे पाटील याला प्रतिवाद करू शकतो का? कुठल्या कोर्टात शिपाई तरी होऊ शकतो का? आणि तुमच्याकडे ते गावबंदी करावी लागते. कुठली जात पंचायत झाली? आमच्या गावात तुम्ही यायचं नाही म्हणजे काय? अरे वैचारिक प्रतिवाद करा ना तुम्ही. आरक्षण चुकीचं आहे, बरोबर आहे, कमी आहे, जास्त आहे, तुमचं शोषण कोणी, ह्यावर चर्चा करा. तुम्ही आमच्या गावातच यायचं नाही म्हणजे काय? हे धंदे चालणार नाही. मग आम्ही जरांगे पाटील यायचं असेल तर 6 डिसेंबरला या, तुमचं स्वागत करू. 6 डिसेंबरला पुस्तकं वाचा, बाबासाहेब समजून घ्या, तुम्हाला कळेल तुम्ही शोषक आहात. तुम्ही या देशाचं शोषण केलंय आणि तुम्ही आरक्षण मागताय, हे चालणार नाही. आणि म्हणून 6 डिसेंबरला यायचं असेल तर 6 डिसेंबरला, 24ला यायची गरज नाही. 6 डिसेंबरला जर तुम्ही 2 पुस्तकं वाचलीत, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र जे धनंजय किराणी लिहिले ते वाचा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे चैत्यभूमीवर मिळतील. मागासवर्गीय लोकांना मुंबईत काय यावं लागलं? तुमच्यामुळे. तुम्ही सामाजिक नाही. तुम्ही जर सामाजिक असतात तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सर्व जातींनीच पाठिंबा दिला असता. का पाठिंबा मिळत नाही तुम्हाला? एकटी जात तुमची एकटी का पडली? आपण माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि सगळ्यासोबत आंदोलन करतो, पण मराठा एकटे का पडले? हे तुमचं अपयश आहे. जगाला न पटणाऱ्या गोष्टी तुम्ही करतायत आणि म्हणून आकाशातला चंद्र तुम्ही मागायला लागला, चंद्र तुम्हाला मिळणार नाही. हा जो दिवा लावला ना म्युनिसिपालिटीने, हा दिवा मिळेल. या दिव्याखाली बाबासाहेबांनी अभ्यास केला, चंद्राची अपेक्षा नाही केली, सूर्याची अपेक्षा नाही केली, रात्री लाईट भेटला, अभ्यास केला. एवढी तुमच्यात जर हिंमत असेल, भारताचं काय जग मोकळं पडलंय, जगात जाऊन तुम्ही नाव कमवा. तुम्ही ओबीसीच्या विरोधात का आलात, मागासवर्गीयांच्या विरोधात का चाललात, त्यांचं शोषण काय करता हा प्रश्न आहे. जातींचं शोषण केलं म्हणून आरक्षण हे जातीवरच असेल. जोपर्यंत समानता येत नाही, जोपर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसी SC ST होत नाही, स्त्री होत नाही, तोपर्यंत हे आरक्षण चालू राहणार. आणि म्हणून एकनाथ शिंदेने मुख्यमंत्रीपद सोडावं, फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपद सोडावं, अजित पवारांनी सोडावं आणि या महाराष्ट्राला दाखवून द्यावं आम्ही आदर्श आहोत राजर्षी शाहू महाराजांचे, आम्ही आदर्श घेतोय बाबासाहेब आंबेडकरांचे. हा हिंमत तुमच्यामध्ये. इथे जरांगेंचा संबंध काय येतो? तुमचं आरक्षण जिथे मराठा सरंजामी लोक आहेत, ज्यांनी तुमचं शोषण केलंय, ज्यांनी महाराष्ट्राला लुटलंय, तिथे तुम्ही आंदोलन करा. मुंबईमध्ये येण्याचा संबंध घेत नाही. आणि जरांगेची भाषा आहे की मुंबई आम्ही घाण करू, अजिबात घाण करून देणार नाही. मुंबई अत्यंत स्वच्छ, सुसंस्कृत आणि चांगल्या लोकांची आहे. इथे असल्या काही धमक्या बिमक्या द्यायचा प्रयत्न करू नका, कारण मुंबई ही 2-2.5 हजार वर्षापासून सम्राट अशोक भगवान बुद्धांपासून स्वतंत्र राहिली, कुणाची गुलाम राहिलेली नाही. आणि मुंबईवर अधिकार गाजवण्याचा प्रयत्न ज्यावेळी इंग्रजांनी केला, पोर्तुगीजांनी केला, मोगलांनी केला, त्यांना आम्ही समुद्रात बुडवलंय. तुमची ही मराठेशाही आहे ना, ती तिकडेच कुठेतरी ठेवा, इकडे तुमची ती घाण घेऊन येऊ नका, ही माझी विनंती आहे.
दुसरा असा प्रश्न आहे सर की आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुम्ही मनुवाद किंवा जातीवाद असे जे शब्द उच्चार करताय, मग आरक्षण आणि मनुवादचा काय संबंध आहे?
आरक्षण आणि मनुवादाचा असा संबंध आहे की आपल्या देशामध्ये मनुस्मृतीचा नावाचा ग्रंथ हा ब्राह्मणांकडून लिहिला गेला. त्या ग्रंथांचं उपयोजन किंवा व्यवस्थापन करण्यासाठी क्षत्रियांना तलवार देऊन उभं केलं गेलं या ब्राह्मणवाद्यांनी आणि त्याला फायनान्स आहे हा वैश्यांनी दिला आणि या तिघांनी मिळून देशाचं शोषण केलं. ते लोक पूर्वी पण 15% होते, आजही 15% आहेत. त्यांनी 85% लोकांचं शोषण केलं. यामध्ये प्रथम शोषण हे स्त्रियांचं केलं, त्यांना शूद्र म्हटलं गेलं. आज ओबीसी आरक्षणाचा विषय येतो, पण समस्त स्त्रियांना यांनी शूद्र म्हटलं, त्याही शूद्र आहेत आणि त्यांना अधिकार नाकारण्याची उदाहरणं सगळीकडे आहेत. आज स्त्री भ्रूण हत्या गर्भातच होते का? ते हुंडाबळी आहेत, हुंडा द्यावा लागतो म्हणून. पण मुंबईमध्ये हुंडा घेतला जात नाही. मुंबई मातृसत्ताक आहेत. भगवान बुद्धांची आई महामाया एकवीरा हिचं तत्वज्ञान इथले लोक जगतात. भगवान बुद्धांची मावशी प्रजापिता हिने सांगितलं की धर्मामध्ये सुद्धा महिलांना समान वाटा आहे आणि म्हणून आगरी कोळ्यांची लग्न सुद्धा महिला लावतात. आणि पश्चिम महाराष्ट्रात गेलात किंवा मराठ्यांकडे गेलात तर लग्नामध्ये बाईला जाळलं जातं, त्यासाठी हुंड्यासाठी. अत्यंत आनंदाचा जीवनामधला पवित्राचा क्षण असतो, त्यामध्ये हुंड्यासाठी तिचा व्यापार केला जातो आणि हे भयानक वास्तव आहे. परंतु आरक्षणाच्या मागणीमध्ये कधीही जीवन मूल्यांच्या गोष्टी होत नाहीत. आज आम्हाला सांगावं लागतोय की ओबीसी म्हणजे रस्त्यावर पडलेला नाही. ओबीसी आरक्षण या देशामध्ये सामाजिक न्यायाने दिलेले आहे. जे मनुस्मृतीने आम्हाला अधिकार नाकारले होते, त्या मनुस्मृतीने अधिकार नाकारले म्हणून हजारो वर्ष आम्ही मागे पडलो होतो. त्यांना कुठेतरी संधी मिळावी, ती पण एकूण आरक्षणाच्या 50%, ती संधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिली. आणि आज देशात जे परिवर्तन होतंय, आज क्षत्रियांचा खऱ्या अर्थाने पराभव झालाय, त्यांच्यावर भीक मागायची वेळ आली. मी हा शब्द मुद्दाम वापरतो कारण आम्ही राजे आहोत, आम्ही क्षत्रिय आहोत, आम्ही प्राण जाये पर वचन न जाये अशी क्षत्रियांची नीती होती. आता वचन मोडली, सगळं मोडली, सगळं राज्य तुमचं आहे. 70 वर्षात मुख्यमंत्री तुमचे, गृहमंत्री तुमचे, महसूल मंत्री तुमचे, तरीही तुम्ही मागास का झालात? हा देश तुम्ही चालवलात. मागच्या काळात इंग्रजांचं राज्य होतं, आम्ही समजू शकत होतो, परकीयांचं राज्य होतं. आता राज्य तुमचं आहे आणि तरी तुम्ही मागास झालात. हा दोष तुमचा, हा दोष मागासवर्गीयांचा नाही, ओबीसीचा नाही, एससी एसटीचा नाही. म्हणून जरांगे पाटलांनी थोडा तरी अभ्यास करावा आणि मराठा समाजात कोणी विद्वान असतील तर पहिल्यांदा त्या जरांगेला, तुमच्या नेत्याला समजवा, त्याचा गृहपाठ करा आणि मग मुंबईचा रस्ता धरा. इकडे अज्ञानी लोकांना थारा नाही, इथे अत्यंत बुद्धिमान मागासवर्गीय असले तरी मुंबईतला माणूस, मग तो इस्त्री करणारा भैया असेल किंवा अंडी विकणारा अंडेवाला असेल, अत्यंत बुद्धिमान आहेत. आणि गरीबातला गरीब माणूस हा मुंबईत खूप मोठा झालेला आपण पाहायला मिळतो. अमिताभ बच्चनचं उदाहरण घ्या, सलमान खानचं उदाहरण घ्या, माधुरी दीक्षितचं उदाहरण घ्या. कुठलीही जातपात नाही, परंतु ज्यांच्यात गुण आहेत, ज्यांच्याकडे कौशल्य आहे, तो इथे मोठा होतो. आणि म्हणून गुणांचा आदर करणारी मुंबई आहे. इथे कोणतीही घाण, मग ती विचारांची असेल किंवा शरीरातला मैला असेल, तसली कुठलीही घाण आम्ही इथे मुंबईकर स्वीकारणार नाही. आदर्श असं हे भाग आहे की जिथे स्त्रियांना अधिकार, रात्री 2-2 3-3 वाजता महिला घरी जाऊ शकतात, असं वातावरण कुठेच नाही. आणि तुमच्याकडे ते गावबंदी करावी लागते. कुठली जात पंचायत झाली आमच्या गावात तुम्ही यायचं नाही म्हणजे काय? अरे वैचारिक प्रतिवाद करा ना तुम्ही. आरक्षण चुकीचं आहे, बरोबर आहे, माग कमी आहे, जास्त आहे, तुमचं शोषण कोणी, यावर चर्चा करा. तुम्ही आमच्या गावातच यायचं नाही म्हणजे काय? हे धंदे चालणार नाही. मग आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही मुंबईत येऊ नका. 6 डिसेंबरला संपूर्ण मागासवर्गीय भारत इथे येणार आहे, पण कशासाठी? पुस्तकं खरेदी करण्यासाठी, करोडोंची पुस्तकं खरेदी करण्यासाठी. जरांगे पाटील यायचं असेल तर 6 डिसेंबरला या, तुमचं स्वागत करू. 6 डिसेंबरला पुस्तकं वाचा, बाबासाहेब समजून घ्या, तुम्हाला कळेल तुम्ही शोषक आहात, तुम्ही या देशाचं शोषण केलंय आणि तुम्ही आरक्षण मागताय, हे चालणार नाही. आणि म्हणून 6 डिसेंबरला यायचं असेल तर 6 डिसेंबरला, 24ला यायची गरज नाही. 6 डिसेंबरला जर तुम्ही 2 पुस्तकं वाचलीत, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र जे धनंजय किराणी लिहिले ते वाचा, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे चैत्यभूमीवर मिळतील.
गेल्या 2-3 दिवसापूर्वी जर तुम्ही पाहिलं तर छगन भुजबळ हे ज्या रस्त्यावरून गेले त्या रस्त्यावरती मराठा समाजातील तरुणांनी गोमूत्र शिंपडलेला आहे. तुम्हाला वाटत नाही का ही वर्णव्यवस्था किंवा मनुव्यवस्थेकडे ही वाटचाल करण्यात येते म्हणून?
सरळ विषय आहे की समजा छगन भुजबळ यांनी चूक केलेली आहे, तुमचा छगन भुजबळावर राग आहे. भारतीय लोकशाहीनं सगळ्यात मोठं स्वातंत्र्य काय दिलंय? आज आपण रस्त्यावर बोलतोय, तुम्ही बोलताय, मी बोलतोय, इथला नगरसेवक कोण, इथला महापौर कोण, इथला आयुक्त कोण, काही घेणे देणे नाही. संविधानाने सांगितलंय सगळे नागरिक समान आहेत, रस्त्यावर येऊन बोलू शकतात. तुम्ही बातमी दाखवताय, मी बोलतोय, हे संविधानाचं आर्टिकल 19 आहे. अरे छगन भुजबळांचा प्रतिवाद करा, छगन भुजबळ फार सुंदर भाषण करतात, शेरोशायरी करतात, त्यांना उत्तर द्या. त्यासाठी शहाणपण असावं लागतं, बुद्धिमत्ता असावी लागते, अभ्यास असावा लागतं. ते गोमूत्र शिंपडणं, कुठलाही माणूस अरे बघा, गाय सुद्धा प्राणीच आहे, म्हैस सुद्धा प्राणीच आहे, कुत्रा सुद्धा प्राणी आहे. गाईचं मूत्र शिंपडणं काय, कुत्र्याचं काय, एकच आलं. पण माणूस एवढा हलका झाला का प्राण्यापेक्षा? आणि म्हणून माणसाला कमी लेखणाऱ्या ज्या ज्या गोष्टी मनुस्मृतीने सांगितल्यात त्या निषेधार्ह आहेत. आणि गोमूत्र शिंपडून कोणी पवित्र होत नाही. असं म्हणतात की मासा नेहमी गंगेच्या पाण्यात पोहतो म्हणून तो पवित्र होतो का? मासे तर समुद्रात असतात, ते रोज पोहतात. पण पवित्र कशाने माणूस होतो? पवित्रतेची व्याख्या काय? तुम्ही तुमच्या अंगामध्ये चांगले सद्गुण आणाल, लोकांना न्याय देण्याचं काम कराल, लोकांना मदत कराल, त्यावेळी तुम्ही पवित्र व्हाल. पवित्र गोमूत्र शिंपणं किंवा तो पवित्र होतो किंवा कोणी अपवित्र होतं, ह्या कालबाह्य गोष्टी आहेत. आणि म्हणून जे कोणी आज हे गोमूत्र शिंपडण्याच्या गोष्टी करतात हे अजूनही मनुस्मृतीच्या काळात आहेत आणि मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळलेली आहे. त्यामुळे अशा गोष्टी घडणं हे महाराष्ट्राचं राजकारण हे पुरोगामी नाही, असंस्कृत राजकारण आहे, असंस्कृत समाजकारण आहे, याचा मी निषेध करतो.
आरक्षण हे जे जातीवरती दिलेलं आहे, काही लोक बोलतात की आरक्षण हे जातीवरती अवलंबून आहे म्हणून ते आरक्षणच रद्द करावं. आरक्षण आणि विषमतेचा काय संबंध आहे?
आपल्याकडे जातीवर आधारित विषमता निर्माण केली गेली. शूद्रांच्या साधारणपणे महाराष्ट्रामध्ये 350 ते 375 जाती आहेत, एससीच्या 40-50 जाती आहेत, एसटीच्या तेवढ्याच जाती आहेत. हे सगळे लोक सामाजिकदृष्ट्या शोषित लोक आहेत. यांचं शोषण धर्माने केलं, मनुस्मृतीने केलं आणि म्हणून यांचं शोषण ज्या धर्माने केलं त्या धर्मामुळे या देशामध्ये विषमता आली. या विषमतेचं रूपांतर समानतेमध्ये व्हावं म्हणजे जे पुढारलेले लोक आहेत, ब्राह्मण, मराठे, वैश्य, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांच्या बरोबरीने इथला मागासवर्गीय आदिवासी असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, धोबी असेल, परट असेल, आगरे असेल, कोळी असेल, यांनी समानतेने यावं यासाठी आरक्षणाची रचना केली गेली. मग ज्या जातींचं तुम्ही शोषण केलंय ते शोषण आज तुम्ही मान्य करत नाहीत. मराठा आरक्षणाच्या चर्चेत मराठ्यांनी इतर जातींचं शोषण केलंय ही गोष्ट समोर येत नाही आणि त्यामुळे आरक्षण लोकांना सवलत वाटायला लागली. जसं बसमध्ये आरक्षण असतं महिलांचं, वृद्धांचं, अपंगांचं, तसं वाटायला लागलं. तसं नाही, हे जन्मावर आधारित या जाती, ज्या जातीत तुम्ही जन्माला आलात, हलक्या जातीत त्याच जातीत तुम्ही मरायचं, त्याचा मार्ग कोणी सांगायला तयार नाही. मध्ये एकदा मोहन भागवत यांनी म्हटलं की आम्ही या देशाचं 5000 वर्ष शोषण केलं, पण ब्राह्मणांनी एकट्याने शोषण केलं नाही. तलवारी क्षत्रियांची होती, सत्ताही क्षत्रियांची आहे. जसं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आज एकनाथ शिंदे आहे, परंतु खरा कल्पक जो माणूस आहे तो देवेंद्र फडणवीस आहे. त्या दोघांच्या कल्पनेतून आजची सगळी आंदोलनं आणि हल्ले प्रतिहल्ले चालू आहेत. त्याच पद्धतीनं जातीवर आधारित तुम्ही शोषण केलं, त्याच्यामुळे आरक्षण सुद्धा ज्यांचं शोषण झाले त्या जातींना मिळणार. तुम्हाला आरक्षण कसं मिळणार? कारण तुम्ही लुटारू आहात. लुटारूशी कधी न्याय होत नाही. जो लुटला गेलाय त्याला चोरीचा माल परत करायचा आहे. तुम्ही यांच्या जमिनी, पाणी, जंगल, शिक्षण, आरक्षण, धर्म सगळं काही चोरलेलं आहे. साहेब, वाईट याचं वाटतंय, बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती प्रतिक्रांती असेल, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज यांना महाराष्ट्राचं शोषण दिसलं. आताच्या कुठल्याच राज्यकर्त्याला शोषण दिसत नाही. त्यांना एवढंच दिसतंय की मागासवर्गीय जातींना आरक्षण दिल्यामुळे आमच्यापेक्षा चांगले कपडे घालून हे रस्त्यावर उभे राहायला लागले. यांचं दुःख हेच आहे, यांना मागासवर्गीय माणसांनी केलेली प्रगती खपत नाही आणि त्या दुःखापोटी ही मागणी यायला लागली की मागासवर्गीयांचं आरक्षण रद्द करा असं यांना म्हणायचं आहे. कारण भाषा तीच आहे, मराठ्यांना आरक्षण मिळत नसेल तर आरक्षणच रद्द करा. अरे तुम्ही कोण विचार करणार आहे? आम्ही संविधान स्वीकारलं, संविधान सभेत बाबासाहेब आंबेडकरांनी युक्तिवाद केले, नंतर हे संविधान स्वीकारले. 70-80 बॅरिस्टर त्यावेळी संविधान सभेत होते. असे आता हे 70-80 बॅरिस्टर लोकांनी ज्याला समानतेला मान्यता दिली, जे संविधान स्वीकारलं, आरक्षण स्वीकारलं, एक पाचवी पाच जरांगे पाटील याला प्रतिवाद करू शकतो का? कुठल्या कोर्टात शिपाई तरी होऊ शकतो का? मग एवढं मोठं नेतृत्व मराठा समाजासारख्या विद्वान आणि सुसंस्कृत समाजाने का द्यावं? याचं कारण आपण ओळखलं पाहिजे. कुठलाही विद्वान नेता म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती PB Sawant यांनी आरक्षणावर आणखी चांगले व्हिडिओ टाकलेत, ते जाणकारांनी बघावं. पण त्यांनी सांगितलं मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही, त्यामुळे त्याचा आरक्षणाचा संबंध घेत नाही. एवढं आपल्या मराठा समाजाच्या बांधवांनी सांगितलं तरी जर तुम्हाला कळत नसेल तर हा जो बालहट्ट आहे, हौस असेल तुम्हाला तर मुंबईत या. मुंबईतला छोटा रस्त्यावरचा माणूस आणि रस्त्यावरची स्त्री सुद्धा बंडखोर आहे, ती तुमचं ऐकणार नाही असल्या गोष्टी. त्या बीडला ठीक आहे, पण बीडमधून अनेक शोषित लोक इकडे आलेले आहेत, रोज आमच्यासोबत बोलतात, कशी दादागिरी तिथे चालते आम्हाला माहित आहे. बीडवरून मागासवर्गीय लोकांना मुंबईत काय यावं लागलं तुमच्यामुळे? तुम्ही सामाजिक नाही. तुम्ही जर सामाजिक असतात तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सर्व जातींनीच पाठिंबा दिला असता. का पाठिंबा मिळत नाही तुम्हाला? एकटी जात तुमची एकटी का पडली? आपण माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि सगळ्यासोबत आंदोलन करतो, पण मराठा एकटे का पडले? हे तुमचं अपयश आहे. जगाला न पटणाऱ्या गोष्टी तुम्ही करतायत आणि म्हणून आकाशातला चंद्र तुम्ही मागायला लागला, चंद्र तुम्हाला मिळणार नाही. हा जो दिवा लावला ना म्युनिसिपालिटीने, हा दिवा मिळेल. या दिव्याखाली बाबासाहेबांनी अभ्यास केला, चंद्राची अपेक्षा नाही केली, सूर्याची अपेक्षा नाही केली, रात्री लाईट भेटला, अभ्यास केला. एवढी तुमच्यात जर हिंमत असेल, भारताचं काय जग मोकळं पडलंय, जगात जाऊन तुम्ही नाव कमवा. तुम्ही ओबीसीच्या विरोधात का आलात, मागासवर्गीयांच्या विरोधात का चाललात, त्यांचं शोषण काय करता, हा प्रश्न आहे.
जातींचं शोषण केलं म्हणून आरक्षण हे जातीवरच असेल. जोपर्यंत समानता येत नाही, जोपर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसी SC ST होत नाही, स्त्री होत नाही, तोपर्यंत हे आरक्षण चालू राहणार. आणि म्हणून एकनाथ शिंदेने मुख्यमंत्रीपद सोडावं, फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपद सोडावं, अजित पवारांनी सोडावं आणि या महाराष्ट्राला दाखवून द्यावं आम्ही आदर्श आहोत राजर्षी शाहू महाराजांचे, आम्ही आदर्श घेतोय बाबासाहेब आंबेडकरांचे. हा हिंमत तुमच्यामध्ये नाही, कारण तुम्हाला सत्ता सोडायची नाही आणि सत्तेचं हे भांडण नाही. 1 एकर जमिनीचे मालक आहेत जरांगे पाटील, पण भूमिहीनांचं काय? हा माझा जरांगे पाटलांना प्रश्न आहे.
तुम्ही आता छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं. आरक्षणचे जनक तर राजर्षी शाहू महाराज आहेत आणि त्यांचीच मग पुढे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान रूपी आरक्षण दिलं. आज जे आरक्षण मागतायत यांच्या साध्या स्टेजवरती देखील राजर्षी शाहू महाराज यांचा फोटो नाही किंवा पुतळा नाही किंवा बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील फोटो नाही. याच्यावरती काय बोलणार? आणि दुसरं असं आहे की जी लोक 150-150 जेसीबी मधून फुलं उधळण्याचं काम करतायत, हा समाज मागास कसा?
बघा, माणूस माणसाची ओळख ही त्यांच्या विचारांमुळे होते. नाहीतर बघा, कुत्री, मांजरी, अनेक प्राणी आहेत, ते बोलू शकत नाही, ते विचार व्यक्त करू शकत नाही, परंतु ते ऍक्शन करतात. तुम्ही कुत्र्याला काय खायला दिलात तो शेपटी हलवतो, पाय चाटतो, गाय आहे, बैल आहे, असं आपली कृतज्ञता व्यक्त करतात. परंतु माणसाला विचार असतात आणि विचारांनी माणूस मोठा होतो. नाहीतर बघा, 50 किलोचा देह सगळ्यांना भेटलाय, डोळे सगळ्यांना, सगळं आहे, पण एक माणूस महामानव होतो म्हणजे काय होतो? त्या देशातल्या शोषितांना 85% लोकांना न्याय देतो आणि उच्चवर्णीयांना सुद्धा न्याय देतो. आज जे काही उद्योगपती महाराष्ट्रात आहेत किंवा देशात आहेत, अदानी, अंबानी, रिलायन्स, टाटा यांना सुद्धा संविधानाने सुरक्षा मिळाले म्हणून ते उद्योगपती आहेत. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज ही या देशाची खरी ओळख आहे. त्यांचा फोटो हे लावत नाही म्हणजे कोण आहे? ते मनुस्मृतीवादी आहेत, ते मनुस्मृतीवाले आहेत. मग तुम्ही तुमची जी मनुस्मृती आहे, जी बाबासाहेबांनी जाळलेली आहे, हे जाळलेले आहे सिद्ध की तुम्हाला त्याच्या विरोधात तुम्ही असाल मनुस्मृतीच्या, तर आज तुम्ही बाबासाहेबांचा फोटो लावला पाहिजे. परंतु बाबासाहेबांचा समतेचा विचार यांना पचत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा रयतेचा विचार या मराठा समाजातल्या पाटील, कुलकर्णी या मराठा ब्राह्मणांच्या विरोधात आहे, त्यांच्या गड्या उद्ध्वस्त करा हे सांगतात छत्रपती शिवाजी महाराज आणि रयतेला राज्य द्यायची भाषा करतात. तेच राजर्षी शाहू महाराज करतात की ज्यांना संधी नाही मिळाली त्यांनी पुढे या. आज राजर्षी शाहू महाराज गेल्यानंतर 70 वर्षात मराठे पुन्हा क्षत्रिय झालेत. शाहू महाराजांचं त्याचं नातं राहिलेलं नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांचं नातं राहिलं नाही. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं यांनी नातं तोडलेलं आहे आणि पुन्हा हे नरकात गेलेले आहे कुठल्या मनुस्मृतीच्या. आणि ब्राह्मणांची नीती आहे, क्षत्रियांची नीती आहे, तेच घेऊन ते वागतात आणि म्हणून त्यांच्याकडे कुठलाही विचार नाही. जी भाषणं मी मुंबईबद्दल जरांगे पाटलांची ऐकतोय, किती घाणेरडी भाषणं आहेत. आज मुंबईत असा विचार कुठलाही माणूस करत नाही, आदिवासी सुद्धा करत नाही. आणि मुंबईची स्वच्छ करण्याची भूमिका ही मागासवर्गीयांनी केली. तुम्हाला फक्त घाणच करता येते का? दुसरं काय करता येत नाही का? या ना इकडे मोठं अधिवेशन लावा, पुस्तकांचे महामेळावे लावा. 6 डिसेंबरला बघा आमचा मागासवर्गीय बांधव, गरीब बांधव कसा काय करतोय ते. पुस्तकं खरेदी करा, तुमच्या घरात पुस्तकं जाऊ दे, ज्ञानाची उपासना करा. परंतु हे इथे होताना दिसत नाही. आणि म्हणून वैचारिक जे महापुरुष आहेत त्यांची नावं किंवा त्यांचे फोटो इथे दिसत नाहीत. याचं कारण आहे की या समाजाला खरं म्हणजे कुठलाही विचार राहिलेला नाही. मला वाईट वाटतं की आमच्या कुठल्याही मागासवर्गीय समाजातून एखाद्याही अज्ञानाची गोष्ट आली त्याचा आम्ही निषेध करतो, चुकीची असेल गोष्ट त्याचा आम्ही निषेध करतो, पण अशा प्रकारची निषेधाची घोषणा अजूनही मराठा समाजातून का येत नाही? मुंबईत काय बुद्धू लोक नाहीत, मूर्ख लोक नाहीत, मुंबईत अत्यंत शहाणे लोक आहेत. मुंबईमध्ये मुंबई विद्यापीठात आहे, जगातले सगळे लोक आलेत. जग काय म्हणत असेल हे सगळं बघून? मग त्यांनी जे शब्द वापरले जरांगे पाटलांनी, मुंबईत येऊन आम्ही घाण करू, तुम्ही ते घाण स्वच्छ कशी करणार? अरे काहीतरी वाटलं पाहिजे तुम्हाला. जर चांगलं जीवन बघायचं असेल, स्त्रियांना अधिकार देण्याचं, मागासवर्गीयांचं ते मुंबईत आहे. मुंबई ही मातृसत्ताक आहे. पुन्हा पुन्हा सांगतो, मातृसत्ताक म्हणजे काय तर लग्नात हुंडा न घेणं, आर्थिक अधिकार, धार्मिक अधिकार महिलांना देणं, स्त्री जन्माचं स्वागत करणं, ही मुंबई आहे, ती महामाया आहे, ती प्रजापिता आहे. हे तुम्हाला कधी कळणार? आणि म्हणून पहिल्यांदा आपला हुंडा बंद करावा जरांगे पाटलांनी. मराठा समाजाचं नेतृत्व करत असाल तर चांगल्या सद्गुणांचं आचरण करा, लोकांना दारू सोडायला लावा, लोकांना हुंडा बंद करायला सांगा, महिलांना आपले अधिकार द्या. एका तरी महिलाला मुख्यमंत्री करून दाखवा. जरांगे पाटलांनी आंदोलन चालवावं महिलांसाठी, मराठा महिलांसाठी, की शरद पवारांनी आपल्या मुलीला मुख्यमंत्री करून दाखवावं, अजितदादांनी करून दाखवावं, यशवंत अशोक चव्हाणांनी करावं, देवेंद्र फडणवीसांनी ब्राह्मणांनी आपली त्यांची छोटी लाडकी मुलगी तिला मुख्यमंत्री करावं, तिला पुढे करावं. पण हे ब्राह्मण मराठे स्त्रियांना जसं अधिकार देत नाही, स्त्रियांना जसं शूद्र समजतात, त्याच पद्धतीने ओबीसी, एससी, एसटी यांच्याशी वागतात. ही मनुस्मृती आहे. ज्यांनी हे भांडण लावले सुरू केले, केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे. मनुस्मृतीद्वारे तुम्ही जातींचं शोषण केलं, आता त्या आरक्षणाने पुढे यायला लागले म्हणून तुम्ही जरांगे पाटलाला पुढे केलंय. पण या पापाचे वाटेकरी ब्राह्मण, मराठे आणि वैश्यच आहेत. हे जे आंदोलन ओबीसीमध्ये आणि मराठ्यांमध्ये तुम्ही बोलता ना भांडण लावलेत, हे ओबीसीमध्ये नाही, ओबीसी, एससी, एसटी आणि स्त्रिया विरुद्ध 15% उच्चवर्णीय असं भांडण आहे. हे भांडण ज्या मनुस्मृतीने लावलं तिकडेच ते जाणार आहे आणि देशामध्ये पुन्हा एकदा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांचा पराभव होणार आहे. मागासवर्गीय बांधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा स्वातंत्र्याचा, मानवी हक्कांचा विचार घेऊन जगाला क्रांती करून दाखवणार आहे. होय, मागासवर्गीय भारत स्वतंत्र होतोय. आम्ही एकदा इंग्रजांना हकलून दिलं, मोगलांना दिलं, पोर्तुगीजांना दिलं, आता या उच्चवर्णीयांना सुद्धा सत्तेच्या पाटावरून बाहेर काढू आणि मागासवर्गीय शूद्र, अतिशूद्र, आदिवासी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनेल, एक स्त्री गृहमंत्री बनेल, एक स्त्री उपमुख्यमंत्री बनेल. आणि ह्यांना तेव्हा कळेल की सत्ता तुमची आहे म्हणून जरांगेंची दादागिरी आहे, म्हणून तुम्हाला रात्री बेरात्री सभा घेतात, म्हणून तुम्हाला सुरक्षा आहे. अरे बंदुकांची काडतुसं सापडली, या आंदोलनावर तात्काळ बंदी केली पाहिजे, आजच्या आज अटक झाली पाहिजे. तुम्ही इतरांची 85% लोकांची लायकी काढली परवा, लायक नसलेल्या लोकांच्या हाताखाली काम करायला लाज वाटते. तुमची लायकी सिद्ध करा ना, द्या ना UPSC, MPSC, ज्यांना IAS ची परीक्षा, एखाद्या IAS अधिकाऱ्याला करा ना नेता मराठा समाजाचा. त्या गावंढळ माणसांना काय तुम्ही ठेवलंय? हा मुंबईकरांचा प्रश्न आहे.
जाता जाता असा प्रश्न आहे की मायक्रो ओबीसी मधील काही छोट्या छोट्या जाती आहेत, म्हणजे लोहार असेल, कुंभार असेल, वडार असेल, छोट्या छोट्या मायक्रो ओबीसी मधल्या ज्या जाती आहेत यांनी आतापर्यंत प्रतिनिधित्व केलेलं नाहीये, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देणार आहात?
आम्ही आता 17 तारखेला मुंबईमध्ये ठाण्यामध्ये फार मोठ्या ओबीसींचा एक सभा घेतोय. या सभेमध्ये आदरणीय छगन भुजबळ, मी त्यांना आदरणीय यासाठी म्हणतो की सामाजिक न्यायाचा त्यांनी विषय आता घेतलेला आहे. बघा, माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन होत असतं. वाल्याचा वाल्या कोळ्याचा एक चांगला मोठा माणूस होऊ शकतो. आणि भगवान बुद्धांनी पण सांगितलं, जग हे परिवर्तनशील आहे, जग बदलू शकतं. आणि म्हणून छगन भुजबळांनी जी भूमिका घेतली ते त्यांनी परवा मला सांगितलं की पाटील साहेब, या सभेमध्ये, भिवंडीच्या सभेत मायक्रो ओबीसीला स्टेजवर घ्या, जे 2-3 नेते चमकतात त्यांना छोट्या छोट्या जातींना पुढे घ्या. आणि छोट्या छोट्या जातींना पुढे आणण्याची भूमिका आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची पण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते छोट्या छोट्या जातींना सुद्धा संरक्षण दिले. जसं एखादी सायकल रस्त्यावरून चालते आणि डंपर पण चालतो, सायकलला डंपरने ठोकू नये एवढे कायदे बाबासाहेब आंबेडकरांनी आरटीओचे पण केलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं हे वैशिष्ट्य आहे की छोट्या जातींना सुरक्षा, अल्पसंख्याकांना सुरक्षा, मग ते जैन असतील, ते बौद्ध असतील, ते ख्रिश्चन असतील, या जातींना सुरक्षा मुस्लिमांना दिलेली आहे. याच पद्धतीनं सगळ्या धर्मातल्या मागासवर्गीयांना, छोट्या जातींना स्टेजवर आणण्याचा प्रयत्न त्या दिवशी होणार आहे. त्यांना छोटं काय होईना, 1 मिनिटाचं का भाषण होईना, ते करायला आम्ही देणार आहोत. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या छोट्या जातीने जिथे लांब असाल तिथे यावं. CWC चॅनलचे आमचे संपादक आहेत, त्यांच्याकडून नंबर घ्यावा, त्यांना तिथे सन्मानाने बसवण्याची जबाबदारी माझी असेल. आणि त्याला कोणी जर ओबीसीने विरोध केला त्याला खाली खेचण्याची ताकद इथल्या आग्र्यांमध्ये आहे. आणि आम्ही नेहमीच दिबा पाटलांच्या नेतृत्वाखाली इथे सगळ्यांना नेतृत्व द्यायचा प्रयत्न केला, न्याय द्यायचा प्रयत्न केला. 12.5% लढाईमध्ये दिबा पाटलांनी सांगितलं की आमची जमिनीचे मालक झालो होतो बाबासाहेब आंबेडकरांच्या कुकायद्याने, आज त्या जमिनी चालल्या म्हणून त्यांना 12.5% भेटले पाहिजेत. पण 12 बलुतेदार आहेत या मुंबईत आलेले कामानिमित्तानं, त्यांना सुद्धा 40चा भूखंड भेटला पाहिजे. दिबा पाटलांची भूमिका होती. नवी मुंबई विमानतळामध्ये वडार, मातंग, बौद्ध यांची घरं वाचली पाहिजेत, धनगरांची घरं वाचली पाहिजेत, ही भूमिका घेऊन मी काम केलं. आणि 2000 वर्षापूर्वीची बौद्ध लेणी जी समता शिकवणारी भगवान बुद्धांची विचारसरणीची लेणी आहेत, हे वाचवण्यासाठी आम्ही काम केलेलं आहे. आणि ही साक्ष देऊन सांगतो की महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या जातींच्या नेत्यांनी माझ्या घरी वस्तीला यावं, त्यांची सोय समुद्रकिनारी आम्ही केलेली आहे. मासे आणि भाकरी खाऊ घालायचं मी वचन देतो. आणि या सगळ्या छोट्या छोट्या जातींनी या 17 तारखेला यावं आणि जरांगे पाटलांना आपण दाखवून देऊ की तुमचे बीडमधले मार खाल्लेले ओबीसी, तुम्ही ज्यांचं शोषण केलंय, त्या सगळ्या जाती मुंबईत येऊन कशा गुन्ह्या गोविंदाने नांदतात हे पाहायला तुम्ही या. मुंबईत घाण करायला येऊ नका. आणि माणसाला घाण कशी करावी, अहो मांजर सुद्धा घाण करते ना, लगेच माती ओढते त्याच्यावर, उघडं नाही ठेवत. त्या मांजराची तरी अक्कल ठेवा आणि अशा गोष्टी करा की स्वच्छ मुंबई खराब करू नका. आणि तुम्हाला आरक्षण पाहिजे असेल तर अजून 1000 वर्ष मागासवर्गीयांना न्याय जोपर्यंत भेटत नाही, समता प्रस्थापित होत नाही, तोपर्यंत तुम्हाला आरक्षण भेटण्याचा विषय सोडून द्या आणि असल्या चुकीच्या मागण्या करू नका. त्या कधीच मागण्या होणार आहेत, त्या अनैसर्गिक मागण्या आहेत, नैसर्गिक नाहीत. आणि म्हणून माझी विनंती आहे संपूर्ण महाराष्ट्राला, छोट्या छोट्या जातींच्या प्रमुखांनी मला संपर्क साधावा आणि त्यांना नेतृत्व देण्याचं काम, त्यांना आरक्षण देण्याचं काम यापुढे ओबीसी समाज करेल.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माझा इंडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.